शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण चांडोह गावचे भावी सरपंच मच्छिंद्र भाकरे साहेब यांच्या कांद्याच्या प्लॉटवरती आले आहोत. शेतकरी मित्रांनो, आज तारीख आहे 28 फेब्रुवारी. तर हा कांदा झालेला आहे आता बरोबर 55 दिवसाचा. तर सरपंच साहेब, केरन टेक्नॉलॉजी यूज केल्यापासून तुम्हाला काय बदल वाटतो तुमच्या पिकामध्ये?
हा. तसं जर बघितलं तर ही लागवड आमची तशी लेट झालेली आहे.
हा, लेट झालेली.
तशी डिसेंबरची लागवड पाहिजे, पण ही लागवड आहे 3 जानेवारीची.
हा, 3 जानेवारीची,
तर म्हणजे अजून 2 महिन्याचा पण नाही झालेला. आता येईन ह्या 3 तारखेला तो 2 महिन्याचा कंप्लीट होतोय.
2 महिन्याचा कंप्लीट होत आहे. जर बघितलं आता तर त्याची जी साईज आहे, हा हा
हो. तर सोडल्याच्या नंतर आहे ना, म्हणजे आम्हाला तर वाटलं होतं हा कांदा जमणारच नाही, कारण लेट झाला, उष्णता वाढली होती आणि टेम्परेचर जास्त आहे.
हा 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 हा
पण सोडल्याच्या नंतर हे बघा, माती एकदम मोकळी झालेली.
माती एकदम भुसभुशीत झालेली आहे, बरोबर आहे.
हा, आणि मुळ्यांची संख्या भरपूर झालेली आहे.
मुळी जर पाहिली तर पहा, ही पांढरी मुळी भरपूर आहे याच्यात, बरोबर आहे.
हे बघा मुळी. हा, मुळ्यांचं प्रमाण जास्त आहे.
हा, आणि पोगर वगैरे,
पोगर वगैरे चांगलं साईज झालेलं आहे.
हा साईज कशी वाटते तुम्हाला? साईज,
चांगली साईज. तसं जर 2 महिन्याचा कांदा म्हणलं तर साईज म्हणजे बऱ्यापैकी झालेली.
हा साईज पण या ठिकाणी बऱ्यापैकी झालेली आहे.
हो. आणि जर पाथी वगैरे बघितल्या तर बघा या पाथी.
पाती पहा या ठिकाणी, ही जी वेणी जी पाहतो आपण, बरोबर आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 या ठिकाणी, बरोबर आहे.
हो,
आणि साईज जर बघितली तर पहा, कलर कसा वाटतो मला कलर, म्हणजे आता हा 55 दिवसाचा कांदा आहे, हे पहा, हा कलर पहा.
कलर पण आलेला आहे चांगल्यापैकी. हो.
तर एकंदरीत तुम्ही पूर्ण समाधानी?
नाही नाही, आता समाधानी म्हणजे मी जवळपास 5 ते 6 वर्षापासून वापरतोय. तर मी स्वतः तर वापरतोय, पण मी आता बाकी शेतकऱ्यांना पण सांगू इच्छितो का तुम्ही पण वापरलं तर नक्कीच फायदा आहे.
हा, येस, नक्कीच फायदा आहे. तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी हा प्लॉट पाहून बरेच शेतकऱ्यांनी पण घेतलेला आहे आणि असंच आपलाही प्लॉट तयार होईल. हिट वाढत चाललेली आहे, त्यामुळे लवकरात लवकर तुम्ही ट्रीटमेंट जर केली तर निश्चित आपलाही असंच प्लॉट तयार होईल. दिलेल्या माहितीबद्दल सरपंच साहेब धन्यवाद.